परभणी शहरातील जिंतूर रोडवरील अन्नपूर्णा मंगल कार्यालयात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेल शरद पवार गटाच्या वतीने आज पंचवीस ऑगस्ट रोजी शिक्षक संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून खासदार सुप्रियाताई सुळे या उपस्थित राहणार होत्या, परंतु खराब हवामानामुळे त्या उपस्थित राहू शकले नाही. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे, शहर जिल्हाध्यक्ष जाकीर लाला, विकास लंगोटे, प्रेक्षाताई भांबळे, शीतलताई सोनटक्के, डी आर तुपसमुद्रे, मनीषाताई केंद्रे तसेच या कार्यक्रमाचे आयोजक तथा मराठवाडा अध्यक्ष शिक्षक सेलचे किरण सोनटक्के उपस्थित होते.
पण पुणे तसंच आणखी संपूर्ण भागात प्रचंड पाऊस आहे आणि गाडी ही कोसळी असते आणि खरं तर जर वेळेवर सगळं चालत.
यावेळी बोलताना ऑनलाईन प्रणालीद्वारे खासदार सुप्रिया सुळे यांनी शिक्षक बांधवांना संबोधित करताना म्हणाल्या की शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न शासन दरबारी पाठपुरावा करून त्यांचे सोडवणूक करण्याचे आश्वासनही यावेळी दिले. याप्रसंगी आयोजक प्राध्यापक किरण सोनटक्के बोलताना म्हणाले की जिल्ह्यातील शिक्षकांच्या येणाऱ्या अडचणीला दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शिक्षक सेलच्या माध्यमातून सोडवणूक करून येणाऱ्या अडचणींचा पाठपुरावा करण्यात येईल असेही ते म्हणाले.
त्याचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. आणि निश्चितच एक शिक्षक या नात्यानं हे संघटनेचं काम विद्यार्थी आणि शिक्षक संघटने म्हणून आम्ही करतो. आदरणीय सोनल सरांच्या सोनवणे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आमचे जे दिव्यांग मुलांच्या ज्या शाळा आहेत, या दिव्यांग मुलांच्या ज्या शाळा आहेत, त्या शाळेमधील शिक्षकांना माझं जर असं मत आहे की हे गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे, शासनाचं फेल्युअर आहे, मुख्यमंत्र्याचं फेल्युअर आहे.
मेळाव्यास मोठ्या संख्येने शिक्षक बांधवांची उपस्थिती होती.
कुठंतरी आज पेपर जर उघडली तर हे पानपानभर बातम्या एकाच बाबतीतल्या बघायला मिळतात. एक शिक्षक मिळून म्हणून जेव्हा मी पाहतो माझं काळीज पिळवटून निघतं ह्या सगळ्या गोष्टी बघून की अशा गोष्टी नाही घडायला पाहिजेत आणि याच्यासाठी काहीतरी शासनानं कडक पावलं उचलणं गरजेचं आहे.
सर, प्रचलितनुसार पुढचा टप्पा भेटणार आहे का असं काही प्रचलित शिक्षकांना?
हा प्रचलितचा जो नियम आहे हा अनेक वर्षापासून पेंडिंग आहे.
जी.
विनोद तावडे जेव्हा शिक्षण मंत्री होते त्यावेळेस पवार साहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं होतं, आमची मंडळी जेव्हा त्यांना भेटायला गेली होती, शिष्टमंडळ जेव्हा गेलं होतं की हा तुम्ही प्रचलित पद्धतीनं करा, पण ती गोष्ट त्यांनी बाजूला ठेवून अगदी जे शंभर टक्क्यावर लोक आहेत, जे साठ टक्क्यावर लोक, जे ऐंशी टक्क्यावर लोक आहेत, त्या सगळ्यांना सरसकट वीस टक्क्यावर आणून त्यांनी थांबवलं.
हा. बर.
आणि आज दोन हजार सोळा साली ज्या लोकांना वीस टक्के अनुदान मिळाले ती लोक आज दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा कोणी साठवर कोणी चाळीसवर अडकलेलं आहे. म्हणजे शासनाची देण्याची नियत नाही आहे, यातून हे लक्षात येतं. आता इलेक्शन तोंडावर आहेत, हरकत नाही, तुमच्या स्वार्थापोटी करा, कशापोटी करा, पण आमची एक प्रामाणिक इच्छा आहे की त्यांनी एकतरी टप्पा आम्हाला यावेळेस द्यावा.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
आता आम्ही शिक्षक लोक आहेत, निवडणुकीचा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा कधी नव्हता.
जी.
आम्ही आमच्या ड्यु ड्युटी करण्यामध्ये परेशान असतो, पण आज आम्हाला महत्त्वाचं यासाठी वाटतं की आमचं तारणहार कोणीतरी तिथं यावं, आमच्या अडचणी जाणून घेणारं कोणीतरी यावं, आमच्या अडचणी दूर करणारं कोणीतरी यावं.
हम्म.
म्हणून आज आमच्या अडचणी जे जाणून घेईल आणि जे आम्हाला शब्द देतील निश्चितच ते सरकार उद्या येईल अशी आम्हाला अपेक्षा वाटते.
सर, आम्ही अजून असं ऐकण्यात आहे, आपल्यासारखा व्यक्ती सर शिक्षकांकडून विधान परिषदेवरच गेला तर खूप काही होऊ काय वाटते सर याच्या बाबतीत?
मी खूप लहान माणूस आहे, एक शिक्षक माणूस आहे.
जी.
मी एवढी मोठी अपेक्षा एवढी मोठ आहे बरोबर, पण एवढी मोठी अपेक्षा मी माझ्या आयुष्यात मी कधी केली नाही, कधी ते स्वप्नही किंवा तो विचारही माझ्या डोक्यात आला नाही.
सर, आपण शिक्षकांचे जाणकार आहात, समाजाचे जाणकार आहात. जी जी.
फक्त एवढंच आहे फक्त एवढंच आहे की माझ्या शिक्षकांची सेवा मला करायची आहे, सेवका शिक्षकांच्या अडचणी सोडवण्याचं मला काम करायचं आहे.
पण भविष्यात संधी भेटली तर सर? जी.
आणि राहिला प्रश्न पक्षाच्या जबाबदारीचा, पक्षानं कुठलीही जरी जबाबदारी दिली, मी पवार साहेबाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे, मला जी जबाबदारी दिली ती मी तितक्या इमानदारीनं प्रामाणिकपणे पूर्ण कर पूर्ण करणार आहे, मग ती कुठलीही का असेल.
जी जी, thank you sir.